पोरीचा मायेचा आधार निघून गेला. बाप खरंच महान असतो. बाप बाप जोपर्यंत घरात असतो घराला मोठा आधार असतो, पण बाप गेल्यानंतर मात्र घराला आधार नावाची गोष्ट संपली जाते. बाप देवा घरी निघून गेला आणि आता बघता बघता सगळ्या गोष्टी माय बापा ह्या होत गेल्या. त्या त्या पद्धतीने विचार केला. आता हा संतोष भाऊ असतील, या संतोषला भाऊ भैया म्हणून हाक मारायचे. आता संतोषला काय करावं लागेल, त्यावेळेस भैया नावाची हाक त्याच्या कानावर येऊन पडेल. भैया म्हणून हाक मारायचे, पण आता नाही त्या गोष्टी राहिल्या. बाप मात्र देवा घरी निघून गेला. आणि ताई असतील, माझी आणू म्हणणारा बाप मात्र आता शिल्लक नाहीये. माय बापा हो, बाप देवा घरी निघून गेला. ऐका, एका महान बापाची कथा आहे. पोरगी अगदी गरिबीतनं वाढवली बापानं आणि पोरीला त्या ठिकाणी लग्न करून दिलं पोरीचं. बाप आयुष्यात झगडत होता, जीवन जगत होता आणि बघता बघता त्या बापानं काळाचा त्या ठिकाणी बाप आजारी पडला आणि आजारी पडलेला बाप पोरीला निरोप गेला, अगं ऐकलं का, बापाची तब्येत ठीक नाहीये. पोरगी आज दिवसभर काम करावं, मजुरी आजची बुडल म्हणून पोरगी कामाला गेले माय बाप्पा हो. आता या पोरींना बाप नावाचं दैवत कधी पाहायला भेटेल, कधी बाप दिसेल? ऐका माय बापा हो, बाप त्या ठिकाणी पोरगी जेवण करते, घास उचलल्यानंतर घास घशाच्या खाली उतरत नाही. त्यावेळेस शेजारी एक आजी होती, आजीने विचारलं, का ग जेवण जात नाहीये? म्हटले माझ्या वडिलाची तब्येत ठीक नाही. म्हटले महाराज बाप आजारी आहे हो, अगं आग लावूया कामाला, ताबडतोब बापाची गाडी घ्यायला जा. पोरगी सकाळी उठली आणि निघाली. पोरग अगोदरच आदल्या दिवशी येऊन पोचलं होता. बाप माय बाप हो, पोरगी एसटीत बसली, बाप आजारी, घास गिळवत नाही पोरीला. खाली उतरली एसटीतनं आणि एसटीतनं खाली उतरल्याबरोबर तड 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 या चैताच्या उन्हात या कडाक्यातून घरापर्यंत पोचली. भावाचं पोरग गेलं आणि बापाच्या कानापाशी म्हणतं, आत्या बाबा उठा ना बाबा. ए राजा, अरे झोपू दे ना मला. बाबा उठा ना. अरे काय काम आहे उठून? बाबा ऐकलं का, बाहेर आत्या आली. हा शब्द काढल्याबरोबर म्हातारा तट दिशी उठून बसलं, माझी चिमणी आली काय नांदून म्हणून बाप म्हणलं. त्या पोरीला त्रास होता, बापानं एक शब्द दिला, चिमणे माझ्या इज्जतीसाठी राहा ग तिथं. त्यावेळेस पोरगी नांदली होती, अख्खं आयुष्य बापाला जाणीव होती, माझ्या शब्दासाठी नांदली ग माझी बाई, माझा रागू माझ्यासाठी नांदला म्हणून बाप प्रेम करतो. माय बापा हो, सकाळी कीर्तनाला निघालो, लोक म्हणतात महाराज पोरीचा जीव बापावर जास्त का असतो? आजचा प्रत्यय आला, गाडीवर बसलो, दीड वर्षाची पोरगी आहे, हातामध्ये चपाती आहे, दारात आली आणि मला शब्द केला, बापा सावकाश जावा. हे म्हणणारी फक्त पोरगीच असते. पोरगी सावकाश जावा म्हटली, एवढं लहानसं लेकरू कुठून देव बुद्ध्या देत असेल? माई बापा हो, कळणं कठीण आहे. निघाले माई बापा हो, चालत दारात आली, बाप उठला, बायको पशी गेला आणि सांगितलं, अगं ऐकलं का, चिमणी आली. बायको उठली, हातात भाकर घेतली, काठी टेकत टेकत आत आली, पायावर पाणी ओतलं. अगं बाई, पायात चप्पल तरी घालावी का नाहीये, पायाला केवढे फोड आले. त्यावेळेस त्या पोरीच्या डोळ्यातून पाणी आलं. ज्याच्या हाताचे फोड घट्ट्यामध्ये बदलले, आयुष्यभर कष्ट केलं ना आम्हा लेकराचं कल्याण केलं, आज एवढा मोठा बाप निघून गेलाय, चप्पलचा कधी विचार करावा. अरे बापानं पोराची चप्पल बसायला लागली, पोराला म्हणाव पप्या तुला नवीन चप्पल घे, तुझी वापरतो रे जुनी मी चप्पल. म्हणाल बनेल, पाटत आला पोराचा बनेल वापरावा आणि पोराला नवीन बनेल घेऊन द्यावा बापानं. एवढा बाप महान आहे माय बापा हो. आणि मग ज्यावेळेस पोरगी निघाली, मग निघत असताना कांदी द्यायची गोष्ट नाही, बटाटे द्यायची गोष्ट नाही, चटणी द्यायची गोष्ट नाही, पोरगी यायचा निरोप कळला. आठ दिवस घरात हल्ला मल्ला उचलतो आणि बायकोला तसंच खवळून सांगतो, चिमणीच्या आवडीची मिरची बनवून ठेव, तिला तुझ्या हातची लय मिरची आवडते म्हणून सांगणारा बाप आहे माय बापो. म्हणून हा महान बाप निघून गेला. या परिवारातून या बापाचं जाणं झालं आणि बाज तो बाप भगवंताच्या दरबारामध्ये, भगवंताच्या दारामध्ये त्या बापाला जागा देवानं दिली. एक आजच्या कीर्तनातनं लक्षात घ्या रे, जात असताना या हात आहेत ना, जन्माला आलो हे दोन्हीही हात आहेत आणि या दोन्ही हातामध्ये न दिसणाऱ्या पिशव्या आहेत, ह्यामध्ये पुण्य भरायचं आहे आणि त्या स्वर्गापर्यंत घेऊन जायचं आहे. आज आमच्या भाऊंनी आजचं kirtan असेल, आजचा मृदुंग असेल, आजचं गायन असेल, आजचा टाळाचा आवाज असेल, ही पुण्याची पिशवी भरली आणि आज त्या वैकुंठाला भाऊ निघून गेले. भगवंतांनी भाऊंना बोलवलं आणि भाऊंना उच्च स्थानावरती बसवलं आणि आज भाऊ खऱ्या अर्थानं मुक्ती प्रदान झाले.
एक गोष्ट सांगेन तुम्हाला आजच्या कीर्तनातनं, पोरांनो एक करा, भाऊंना स्वर्ग प्राप्त व्हावा, भाऊ स्वर्गात राहावे असं वाटत असेल तर तुमच्या आईच्या डोळ्यात मात्र इथून पुढे कधीच पाणी येऊ देऊ नका. एवढी आईची सेवा करा, चांगलं वागा, चांगलं आचरण करा, त्या त्या संबंधानं विचार करणं गरजेचं आहे. आजचं हरिकीर्तन या सगळ्या परिवाराच्या संबंधानं, आमचे गुरु पाहुणे यांच्या संबंधानं इथं येण्याचा योग आला. सर्व टाळकरी मंडळी असतील, मृदुंगाचार्य असतील, खास शूटिंग सुरू आहे, सगळ्यांचा आभार मानतो. झालेली सेवा माझे गुरु वेळापूर निवासी भाई महाराजांच्या चरणी अर्पण करून सेवेला पूर्णविराम. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम आराम तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.